यात मराठा समाजाच्या मशाल मार्च मध्ये वांद्रा कलेक्टर ऑफिस पासून या मार्चला सुरुवात होते.
तरी वर्षा बंगल्यावरची झाडांची पानं खाली पाडली पाहिजे, एवढा आमचा आवाज असला पाहिजे.
आपण थेट या मोर्चामध्ये जाणार आहोत. हा मशाल मार्च या ठिकाणी सुरू झालेला आहे. मराठ्यांचा मशाल मार्च वांद्रे कलेक्टर ऑफिस पासून सुरू झालेला आहे.
मराठा,
मराठा समन्वयक यामध्ये सहभागी झाले.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. आज हातामध्ये आम्ही मशाल घेतलेली आहे. आज आम्ही हातामध्ये मशाल घेतलेली आहे. ही मशाल आहे एकजुटीची, ही मशाल आहे एकजुटीची, ही मशाल आहे. आजपर्यंत आम्ही एवढे मोर्चे काढले ते होते मूक मोर्चे. या जगाने खऱ्या अर्थाने इतिहास पाहिला, त्या इतिहासाने या आमच्या मराठा मोर्चाचं नाव जगासमोर आलं, कारण आम्ही आमची शिस्त दाखवून दिली. परंतु आम्ही एवढंच सांगतो, आम्ही जेवढे शिस्तप्रिय आहोत तेवढेच आम्ही आरक्षणासाठी भांडणारे आहोत.
अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संदेश शिर्के यांच्याकडून. संदेश, मार्चला सुरुवात झाली आहे.
म्हणून एकच सांगतो की आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं नाहीये.
नाहीये, म्हणून एक छोटीशी कविता तुमच्या समोर सादर करतोय.
म्हणून एक छोटीशी कविता तुमच्या समोर सादर करतोय.
सर्व मराठा बंधू भगिनींना विनंती आहे की आपण शासनाचे नियम पाळून सोशल डिस्टन्सिंग ठेवायचे आहे.
सर्व मराठा बंधू भगिनींना विनंती आहे की आपण शासनाचा नियम पाळून सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं आहे.
कृपया करून सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे.
कृपया करून सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण शासनाचा नियम पाळून सोशल डिस्टन्सिंग पाळायचं आहे. सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, जेवढं होईल तेवढं सोशल डिस्टन्सिंग ठेवा. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
कृपया महिलांना पुढे घ्यायचंय. सोशल डिस्टन्सचे नियम पाळून आपल्याला या ठिकाणी आजचा हा आजच्या या सोहळ्याला शिवसंग्रामचे सन्माननीय नेते, या मराठ्यांचा बुलंद आवाज विनायकजी मेटे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं. जोरदार टाळणी आणि घोषणाने आपण त्यांचं स्वागत करायचंय. अरे एक मराठा, एक मराठा. सन्माननीय नेते विनायकरावजी मेटे साहेबांचे या ठिकाणी आजच्या सोहळ्याला आगमन झालेलं आहे. उपस्थित सर्व मराठा बांधवांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. परंतु सर्व महिलांना एक विनंती, आपण पुढे यायचं आहे.
आज या ठिकाणी एकच म्हणायचंय, अरे चल चल उठ मराठ्या जागा हो, वेळ तुझी अजून गेली नाही. अरे चल चल उठ मराठ्या जागा हो, वेळ तुझी अजून गेली नाही. क्रांतीची मशाल अजून विझली नाही. अरे क्रांतीची मशाल अजून विझली नाही. बहर आलाय ज्योतीला, ज्वाला पेटली मशालीला. अरे बहर आलाय ज्योतीला, ज्वाला पेटली मशालीला. भेट देतोय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या पुत्राला. अरे भेट देतोय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या पुत्राला, महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुखाला. न्याय मागतोय मराठा, अरे न्याय मागतोय मराठा आपल्या समाजाला. चल उठ मराठ्या जागा हो, चल उठ मराठ्या जागा हो. आज या खऱ्या अर्थाने जमलेल्या सर्वांच्यासाठी एकच म्हणावंसं वाटतं की आपण भांडतोय आपल्यासाठी, आपण भांडतोय या आमच्या येणाऱ्या पिढीसाठी.
सर्वांना विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मीडियाला विनंती आहे, तुम्हाला बाईट मिळेल. सर्वांनी सर्वांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायचंय, अंतर ठेवून सगळ्यांनी बसा.
सर्वांनी कृपया सोशल डिस्टन्सचं पालन करायचं या ठिकाणी.
सर्व व्हॉलेंटियर्सना विनंती आहे, मीडियाला विनंती आहे, मीडियाला विनंती आहे, कृपया जरा सगळ्यांनी आहे ना एक काम करा, एक मिनिट. आपण मराठा आहोत, शिस्तीचं पालन करायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, पाठीमागे महिला आहेत, सगळ्यांना सगळ्यांना बाईट मिळेल. पुढे लोक सर्व पुढे बसतील, फक्त महिलांना जरा पुढे घ्या. महिलांना पाठी सोशल डिस्टन्सिंग ठेवून घेतलेलं आहे. पाठी बरेचसे लोक गर्दी झाले, त्यांनी पाठी बसून घ्या.
कृपया जसं आपल्याला सांगितलेलं त्याप्रमाणे आपण सर्वांनी नियमांचं पालन करायचं आहे. या ठिकाणी आज आपण सर्वजण जमलेलो आहोत आपल्या हक्कासाठी, त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे महिलांना पुढे घ्यायचं आणि आपल्या जवळ या ठिकाणी स्टिकर ठेवलेले आहेत, ते स्टिकर आपण साऊंडच्या जवळ, स्टेजच्या जवळ येऊन घेऊन जायचे आहेत. उपस्थित सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सोशल डिस्टन्सचं पालन करायचं आहे. कृपया मशाली जवळ ज्यांनी ज्यांनी गर्दी केलेली आहे त्यांना विनंती आहे आपण सर्वांनी पाठीमागे जावं.
एक मराठा, एक मराठा, हर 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 हर. तुमचं आमचं नातं काय?
आपण मला वाटतं आपण सगळेजण महिला आहेत, सगळे आपण सगळेजण खाली बसून घेऊया, सगळे खाली बसून घेऊया आणि नंतर मग आपण एक एक काही आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी काही परिस्थिती आहे त्या संदर्भामध्ये काही लोक बोलतील. आपणही, मी स्वतः बसतो, सगळे नेते बसतील, एका एकाला बोलायचं ते बोलतील. आपल्या गाड्या मध्येच रस्त्यामध्ये अडवलेल्या आहेत, बस अडवलेले आहेत, अनेक वाहनं अडवलेले आहेत, ते येईपर्यंत आपण वाट बघू आणि नंतर काय करायचं ते आपण ठरवूया. त्यामुळे माझी विनंती आमच्या महिला असतील, सगळे बांधव असतील, आपण खाली बसून घेऊया.
जरा सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगतोय, सोशल डिस्टन्सचं पालन करा, आपले व्हॉलेंटियर त्यांना मदत करा. पाठी बरीचशी मंडळी आहे, त्यांनी पाठी या. नांदे साहेब तुमची सगळी टीम तिकडे घ्या. घाटकोपर, भांडूप, मुलुंड, केरे पाटील तुम्ही इकडे थोडं अंतर ठेवा.
एका मागोमाग एक उभे राहा, एका मागे माग एका पाठी अर्ध्या मीटरचं अंतर ठेवा आणि त्या लाईनला कंटिन्यू करा शेवटपर्यंत.
तुम्ही आहे ना जरा एक
अर्धा अर्धा मीटरचं अंतर ठेवा. तुमच्या पाठी जी लाईन कंटिन्यू आहे ती लाईन कंटिन्यू सगळ्यांनी करा.
ऐका, जरा एक मिनिट या, सगळ्यांनी तिकडे तोंड करून बसा, समजलं ना? तिकडे तोंड करून बसा, म्हणजे तिकडे करून बसा. ऐका, म्हणजे समोर ते मीडियावाले त्यांची गडबड होते, त्यांना बाईक बीट घेता येत नाही. ठीक आहे,
मीडिया सगळे इथे या, मीडिया मीडिया सगळे इकडे या.
सर्वांनी सर्वांनी थोडं सरकून घ्या, जागा सोडून बसा.
प्लीज सहकार्य करा, प्लीज मीडियाने सहकार्य करा आम्हाला. घेतो घेतो घेतो. मीडिया सगळी, टोटल मीडिया जी इथे आलेली आहे ती सगळ्यांनी इकडे या स्टेजच्या इथे. ही जी लाईन आहे त्या लाईनला कंटिन्यू करायचं आहे. तशीच ही लाईन आहे, या लाईनला कंटिन्यू करा आणि सगळ्यांनी सहकार्य करा.
सगळ्यांनी सगळ्यांनी सोशल डिस्टन्सिंग पाळून बसायचं आहे. जागा जागा थोडी सोडून घ्या,
नाही ना, असू दे, लागू दे.
गर्दी करू नका, थोडं स्प्रेड व्हा, थोडंसं अंतर सोडून बसा,
अर्धा मीटरचं अंतर ठेवा, अर्धा अर्धा मीटरचं अंतर ठेवा आणि कृपया सहकार्य करा.
थोडं मागे सरकून बसा,
फक्त तिथे व्हॉलंटियर राहतील, इथे फक्त स्वयंसेवक येतील.
सर्वांनी बसून घ्यावं.
सगळे स्वयंसेवक इकडे या, मीडियाच्या इथे या. ही जी लाईन आहे ती लाईन कंटिन्यू करा. साहेब, तुमची लाईन कंटिन्यू व्हायला पाहिजे, तुमची लाईन कंटिन्यू करा. एक एक मीटर अर्धा अर्धा मीटरचं अंतर आपण सर्व एका परिवाराचे आहोत याचं भान असून दे.
सगळ्यांनी मागे सरका, थोडं थोडं मागे सरका.
व्हॉलंटियर लेफ्ट साईडला आणि अर्धे व्हॉलंटियर राईट साईडला, नाही तर सगळे व्हॉलंटियर इथेच राहून देत लेफ्टला, मीडियाला इथे राईटला राहून देत. हा प्लीज मीडिया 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 तुम्ही पाठी पाठी व्हा बाबा. हो बाबा, तुम्ही जा तिकडे बसा प्लीज. स्वतः त्रास नाही करून घेऊ.
हॅलो, संतोषजी मोरे.
तुम्ही काय करताय? थोडं थोडं पाठी व्हा ना, प्रत्येकाने एक एक मीटर पाठी व्हायचा प्रयत्न करा ना प्लीज.
हॅलो,
आपण इथे चुकतो, आपण एकमेकांचं ऐकतच नाही. एकमेकांचं ऐकलं तर आतापर्यंत आपलं चांगलं असतं.
कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तुम्ही जेवढं सोशल डिस्टन्स ठेवणार तेवढे अतिशय सुंदर प्रकारे आजचं आयोजन होणार. आयोजकांनी सांगितलेले सर्व नियम पाळायचे आपल्याला.
स्वयंसेवक, व्हॉलंटियर, व्हॉलंटियर, हो स्वयंसेवक,
स्वयंसेवक मंडळी.
स्वयंसेवक तिकडे जा, लाईन कंट्रोल करा लाईन. स्वयंसेवक कोण आहे तिथे? प्रत्येकाला लाईन मध्ये बसवा.